राहतात, पण शाखा प्रमुख हजरच राहत नाही. त्या गावाचा रखवालदार जर आमच्या जागेवर नाही, त्या गावाचा रखवालदार आमचा जागरूक नाही, तर त्या गावामध्ये माझ्या पक्षाचं रक्षण कोण करेल? माझ्या पक्षाच्या सीमा तोडून आतमध्ये जो कोणी घुसायचा प्रयत्न करतो त्याला कोण रोखेल? त्याला शाखा प्रमुखाच्या व्यतिरिक्त कोणी रोखू शकत नाही. विभाग प्रमुख चार गावाचा, दहा गावाचा, पंधरा गावाचा असेल, तो पंधरा गावात कुठेतरी असेल, पण त्या त्या गावातला शाखा प्रमुख हा त्या गावामध्ये असला पाहिजे. तो महिला शाखा प्रमुख असेल, तो युवा सेनेचा शाखा प्रमुख असेल, नाही तर तो बेसिकचा असेल, हे सगळे गावामध्ये सतर्क राहिले पाहिजे, जागरूक राहिले पाहिजे, हे अलर्ट राहिले पाहिजे आणि ते डोळ्यात तेल घालून आपल्या संघटनेकरता जागता पारा देणारे शाखा प्रमुख पाहिजेत. आणि माझी खात्री झाली की मी पुन्हा एकदा गावागावातला शाखा प्रमुख आपण जागरूक केला तर शिवसेनेचं पूर्ववैभव या ठिकाणी उभं राहिल्याशिवाय राहणार नाही. हा माझा विश्वास आणि माझ्या मनाची ठाम अशा प्रकारची समजूत झाली आणि म्हणून मी माझ्या मतदारसंघाच्या शाखा प्रमुखांचं मी शिबिर घेतलं. पहिलं इथंच घेतलं. साधारणपणे आज मला विक्रांनी विचारलं की दुपारी लोकांची खाण्यापिण्याची सोय करायची आहे, किती जणांची करू? मी म्हटलं दोन एकशे लोकांचीच कर. तो म्हणाला, पप्पा बोलता काय, आपल्या गुहागर विधानसभा मतदारसंघातले शाखा प्रमुख तुम्ही बोलवले होते, तुम्ही त्या दिवशी मला अडीचशेचं सांगितलं, मिलिंद शेठ कापडेंनी पाचशे पर्यंत नेलं आणि शेवटी सातशे लोकांचा खाण्याची सोय करता करता नाकी नावले. तुला आठवत असेल सतीश भैया, तुला पण माहिती आहे त्याची धावपळ उडालेली. म्हणून आज किमान म्हणाला पाचशेचा ठेव ठेवतो. म्हटलं अजिबात ठेवू नकोस, जास्तीत जास्त अडीचशे लोकांची सोय कर, याच्यावरती सोय करू नकोस. सगळ्यांनी आता मला मार्गदर्शन केलं. माझ्यासमोर फार मोठं धर्मसंकट उभं राहिलं. जिल्हा प्रमुख दत्ता कदम म्हणाले, भास्करराव जरा शांततेने घ्या. बाळासाहेब कदम मानेंनी सांगितलं आता साडू पण उपनेता पण थोडं शांततेने घ्या. मला वाटतं मी माणसं तोडायचंच जास्त काम करतो काय? चाळीस पन्नास वर्ष माणसं माझ्याबरोबर चिकटलेली काय, एवढ्या करता चिकटलेली आहे. Bhaskar Jadhav बरं काय वाटेल हे बोलत नाही, खरं काय ते बोलायचं धाडस भास्कर जाधवला करा. कोणाला बरं वाटेल यापेक्षा खरं काय हे बोलण्याचं धाडस हे आवडतं की नाही तुम्हाला? माझा प्रश्न आहे पदाधिकाऱ्यांना, बसलेल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, कुठल्या पदाधिकाऱ्यांनी येताना चार माणसं बरोबर घेऊन आलो तेवढं सांगा.
एक पदाधिकारी चार माणसं पुढे घालून आणत नाही, स्वतः फक्त गाडीतून एकटे येतात आणि इथं आल्यानंतर बाकीच्यांना मार्गदर्शन करतात. अशानं पक्ष पुढे जाणार नाही, अशाना पूर्वासारखं पहिल्यासारखा पक्ष उभा राहणार नाही. पदाधिकाऱ्यांनी स्वतःपासून सुरुवात करायला पाहिजे. करायला पाहिजे का नाही पाहिजे? पदाधिकाऱ्यांनी स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे. कोणाला मार्गदर्शन कोण करतो? आपण काय करतो? आता काय आमदारकी खासदारकीच्या निवडणुका नाहीये. आता निवडणूक आहे त्या पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या निवडणुका आहेत. आमदार खासदारकीची चर्चा करून आता फायदा काय त्याचा? ज्या वेळेला आमदारकी इथली घ्यायची ती अनेक वेळा सांगून झालो, आम्ही घेण्यामध्ये चूक केली, आता थांबावं लागेल चार वर्ष, पण त्याचा विचार करण्याची गरज नाही. आता जिंकायची आहे ती जिल्हा परिषद पंचायत समिती. जिंकायची का नाही जिंकायची आहे? ती जिंकायची असेल तर इथं प्रत्येकाला जबाबदारी घ्यावी लागेल. आणि मी सुरुवातीलाच सांगून टाकतो, चिपळूण पासून मंडणगडपर्यंत.